नमस्कार मित्रांनो, Bhaucha Khel या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. हे बघा मित्रांनो, आपल्याकडे दोन दोन पार्सल आलेले आहेत. हे दोन पार्सल नसून तीन आहेत मित्रांनो. तीन कसे आहेत हे? याच्यामध्ये दोन पार्सल आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, आपल्याच नावाने पार्सल आलेलं आहे. हे आपलं पार्सल मागितलेलं आहे, Meeshoवरून मागितलेलं आहे. हे माझ्या मिसेसच्या नावाने मागितलेलं आहे. ॲड्रेस पाहू शकता. आणि या पार्सलमध्ये काय मागितलेलं आहे तुम्ही बघा मित्रांनो. आपल्या ह्या टाटा नॅनोसाठी आपण ऑर्डर केलेले आहे ॲसेसरीज. काय ॲसेसरीज आहे चला बघूयात. बघा मित्रांनो, हे helicopter मागितलेलं आहे, helicopter. आणि याच्याबरोबर ही एक केबल मागितलेली आहे, फोर इन वन, पासष्ट वॉटची फास्ट चार्जिंगची केबल मागितलेली मित्रांनो. आपल्याला गाडीमध्ये यूज येणार four in data cable, four in one data cable. आणि हे helicopter मागितलेलं आहे, solar car fragrance, म्हणजे solar वर आपल्याला air freshener पण मिळणार आहे मित्रांनो. बॉक्सची क्वालिटी पाहू शकता, थोडं पिचकलेलं पिचकलेलं आहे. हे मक्खी मच्छर पण आहे त्याच्यावर, हे आपल्याला वाचता येत नाही आहे. खाली इंग्लिशमध्ये आहे, इथं क्यू आर कोड वगैरे दिलेला आहे. इकडल्या बाजूला helicopter, इकडच्या बाजूला काही नाही. मागच्या बाजूला मोठे मोठे मक्खी मच्छर आणि खाली दिलेलं आहे different pro fragrance art, difference fragrance art म्हणून लिहिलेलं आहे. आणि इकडे पण मक्खी मच्छर आहेत. पाहूयात हे असंच helicopter त्यांनी दिलंय का. लहानपणी खूप helicopter पाहून मजा यायची मित्रांनो. आता प्रत्यक्षात इथं helicopter घेतलेला आहे आपण. आणि आता आपण बघणार आहोत, या खोक्यात एक खोकं निघलेलं आहे मित्रांनो. हे या पद्धतीचं खोकं होतं, याच्यात हे खोकं निघलेलं आहे आणि खूप मस्त वाटत आहे मित्रांनो अनबॉक्सिंग करताना, कारण helicopter घेतलेला आहे आपण मित्रांनो. लहानपणी आकाशातच helicopter पाहिलेलं आहे, प्रत्यक्षात एकदा पाहिलं आहे समोर समोर. हे पाहू शकता आतमध्ये कशी पॅकिंग आहे ती. आपण हा व्हिडिओ आउटडोअरमध्ये शूट करतोय मित्रांनो. हे पाहू शकता. हे बघा helicopter, किती छान helicopter मित्रांनो. अरे तिथं फिरायला लागलं, अरे बापरे, ते तर लगेच फिरतंय. आता तुम्हाला व्हिडिओमध्ये इतकं फास्ट वाटत नसेल, पण खूप फास्ट फिरतंय मित्रांनो. ते तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये एकदम हळूहळू भिंगतंय. आणि याच्यात बघा एक सेंटची फ्रेग्रन्सची एक बॉटल मिळालेली आहे मित्रांनो. चांग मच्छ मच्छर French perfume car and household special perfume याच्यावर मेन्शन आहे मित्रांनो, पाहू शकता. Chang French perfume car and household special perfume म्हणून. आणि हे बघा helicopter चालायला.
इन्स्टॉल करणार आहोत. कसं आहे बघा, आणि याचे लिंक वगैरे हे कितीला बसलेलं आहे आपल्याला हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेव्हा व्हिडिओमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. याचा यूज कसा केला जातो काय हे सगळं काही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. पाहू शकता किती फिरतंय मित्रांनो. आणि जसं की याच्यामध्ये दाखवलं सेम तसंच helicopter आपल्याला आलेलं आहे. वरती बॉक्सवर जसं आहे तसंच आलेलं आहे सिल्वर कलरमध्ये. खूप चांगलं दिसत आहे मित्रांनो हे helicopter. पाहू शकता कसं बिंगतंय बघा, कसं बिंगतंय. आयुष बघा कसा बघतोय, आयुषला खूप मज्जा वाटते.
माझ्या हातात द्या.
हे बघा आयुषच्या हातावर बघा मित्रांनो, बघा कसं वाटतंय आयुष, कसं helicopter
हो. असं असं वाटतंय मी त्याच्यातच बसलोय.
त्याच्यात बसलाय?
हा
कुठं जायचं मग फिरायला?
मम्मा.
मुंबई?
हा
अरे बापरे, तुझ्या मित्रांना घेऊन जा बरं का.
हा.
बघ इथं solar आहे, इथं solar चा पॅनल आहे मित्रांनो. फोकस करतोय, हे बघ इथे दिसतोय रेषा रेषा, त्याच्यामुळे तो भिंगतोय उन्हात. सावलीत गेला का बंद होतो. आता बघा इथं भिंगतोय ना, आता मी सावलीत न्यायला बा, इथं सावलीत न्यायला इथं बंद पडेल आता. हे बघा इथे बंद होऊन जाणार. हे बघा बंद झाला, बघा हळूहळू बंद झाला.
नाही होत.
आणि आता मी उन्हात नेणार, उन्हात नेल्यावर कसा चालू होतो बघा.
हे पंखा ना आपला.
हा बघा उन्हात आला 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 भिंगला. बघा कसं helicopter उडतंय, आहे का नाही मज्जा. आता आपण हे helicopter आपल्या टाटा नॅनोमध्ये इन्स्टॉल करणार आहोत मित्रांनो, आणि बघूयात कुठे इन्स्टॉल करायचं ते. मित्रांनो हे बघा आपण आता आपल्या टाटा नॅनोमध्ये आलेलो आहे आणि आता आपण पाहतोय आपल्याला हे इथलंच लोकेशन मिळालेलं आहे. त्याच्याबरोबर हा एक डबल टेपचा फोम आलेला आहे, तो खाली लावायचा याच्या आणि आपण इथे लावू शकतो. इथं आपल्याला लोकेशन मिळालेलं आहे, इथे किंवा इथे लावू शकतो. ड्रायव्हरच्या समोर लावलं तर कोणी हात नाही लावू शकत, तिकडून दिसल. आणि इकडे जर लावलं तर पुढे जे बसतील ते त्याला हात लावू शकतात. तर तुम्हाला कोणतं लोकेशन आवडतंय? माझ्या मते हेच लोकेशन चांगलं राहील, इथेच आपण लावूयात या डबल टेपच्या साहाय्याने. हा ओपन करावं लागेल डबल टेप आणि त्या साहाय्याने तो आपल्याला लावावा लागेल.
मी करू का पप्पा? मी करू मला.
हे बघा मित्रांनो, आपल्याला हे इथल्या बाजूला चिटकवायचं आहे. हे आपण इकडली काढलेली आहे लेअर, आणि हे असं ओपन करून याच्या आतमध्ये असं इथं सेंट टाकायचं आहे. याच्यावर जे थेंब मिळत आहे ते हे आपल्याला ही बॉटलमध्ये हे इथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर ते ॲक्टिवेट होणार आहे. तर आपण काय करूया, अगोदर याला चिटकून घेऊया. एकदम त्याच्या मापातच त्यांनी ते दिलेलं आहे मित्रांनो. हे बघा असं चिपकलेलं आहे, एकदम चांगलं चिपकलेलं आहे. आता याच्यावरला कवर काढूयात मित्रांनो. अगोदर पाहूयात कुठे लावायचंय. ह्या बाजूला असं लावायचं आहे मित्रांनो.
आणि इथे लावूयात. असं असंच लाव, असंच लाव.
तसे तर काय
हे बघा मित्रांनो, आता याचा पण चिकट टेप काढतोय आपण. हे बघा या पद्धतीने निघतोय आणि इथे आपण चिपकतोय. बघा हे बघा helicopter लावलेलं आहे आपण.
आता
अशा प्रकारे आपण helicopter इन्स्टॉल केलेला आहे, पाहू शकता. अशा प्रकारे आपण helicopter इन्स्टॉल केलेला आहे. आता त्याचा ड्रॉप आहे तो तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, असा एक ड्रॉप मिळतो त्याच्याबरोबर. तर इथं धरा असं मागून हात इथं धर ना असा कॅमेरा. हे बघा असा ड्रॉप आहे मित्रांनो, त्याच्यातून आपण काढून याच्यात टाकायचा आहे आपल्याला. अगोदर आपण helicopter काढून घेऊयात. या पद्धतीने helicopter निघणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर आपण याच्यातून हे दिसतंय की हे दाखवा ना इकडं, यातून मग हे असं याच्यात ड्रॉप आहे, यातून आपण फ्रेग्रन्स घेऊ. इकडं दाखव, असा फ्रेग्रन्स घ्यायचा आहे मित्रांनो आणि याच्यावर टाकायचा आहे. असा टाकायचा आहे मित्रांनो या लाकडाच्या ह्याच्यावर. आणि त्याच्यावर टाकल्यानंतर हे बंद करायचं आहे मित्रांनो फ्रेग्रन्स असं बंद करून असं याच्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. नंतर helicopter घ्यायचं आहे आणि याच्यावर ठेवायचं आहे मित्रांनो असं. आता जसं ते बिंगल, आता जसं जसं ते बिंगल तस तसं आपल्याला फ्रेग्रन्स येणार आहे मित्रांनो. हे पाहू शकता. आता ते जरा थोडं सावलीत आहे, थोडं पुढे गेल्यानंतर थोडं उन्हात गेल्यानंतर ते बिंगल आणि मग तेव्हा ते आपल्याला एअरफोन येईल. चालेल, मी आता तुम्हाला त्याची प्राइस वगैरे सांगतो, कसे भेटले, ऑनलाईन किती रुपयाला मिळाले आपल्याला ते. हे बघा मित्रांनो, आपण उन्हात आल्यानंतर बघा आपलं helicopter पळायला लागलेलं आहे. पाहू शकता किती जोरात पळतंय ते. आणि ते उन्हाच्या संपर्कात आल्यानंतर सौर पॅनल आहे त्याच्या त्याच्यामध्ये आणि ते सौर पॅनल थ्रू ते भिंगतंय. जसं जसं भिंगतंय त्याच्यामधला जो फ्रेग्रन्स आपण टाकलेला आहे तो आपल्या कारमध्ये तो फ्लो होणार आहे आणि कारमध्ये सुगंध राहणार आहे. तर हे किती रुपयाला मिळालेलं आहे, मी कसं परचेस केलं Meeshoवरून, मी ते तुम्हाला पुढे दाखवतो.
मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, मी Meesho ॲप ओपन केलेलं आहे. हे ऑर्डर I D पाहू शकता आणि ॲड्रेस वगैरे तुम्हाला दिसतोय, मोबाईल नंबर दिसतोय. आता ह्या प्रोडक्टची प्राईस पाहू शकता तुम्ही, आपण किती वाजता कितीला घेतलेला आहे. तीन नोव्हेंबरला हे डिलिव्हरी झालेलं आहे आपल्याला. आता पाहू शकता तुम्ही ह्या प्रोडक्टची प्राईस काय आहे, दोनशे बावन्न रुपयाला हे प्रोडक्ट आहे मित्रांनो. खूप चांगली डील आहे आणि मी सॅटिस्फाय झालेलो आहे हे परचेस करून. रिव्ह्यू पण चांगले आहेत, चार पॉईंट झिरोचं रेटिंग आहे. तीन हजार नऊशे सत्तर सतरा लोकांनी रेटिंग दिलेलं आहे. आणि हे पाहू शकता क्वालिटी एकदम चांगली आहे फॅनची. जे helicopter आहे ते खूप चांगलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुम्ही पण हे नक्की घ्या आणि मला ही डील खूप आवडलेली आहे. चला, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करत जा. तुमचं प्रेम आमच्यापर्यंत असंच दाखवत जा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुमचं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.